केंद्र शासनानं एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी अधिसूचनेनुसार परिवहन सर्व वर्गातील लावण्यात आलेला प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क रद्द करावा या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध रिक्षा संघटनांच्या वतीनं शासन आणि प्रशासन यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. परंतु शासन दरबारी मागणीचा कोणताच विचार केला जात नसल्यानं आज संघटनेच्या वतीनं सांगली बस स्थानकाजवळ जेल भरो आंदोलन केलंय. कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारनं त्वरित निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा निर्धार आज संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे. यावेळेस कृती समितीचे अध्यक्ष शौकत शेख, रामभाऊ पाटील, महेश चौगुले, फिरोज मुल्ला, अजित नाईक, रामचंद्र सोनावणे, महादेव पवार यांच्यासह रिक्षा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शौकत शेख ज्या कृती समितीचा अध्यक्ष आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर पन्नास रुपये जे शासनाने दंड लावला आहे त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं आहे आणि जेलभरो केलेलं आहे. भावी काळात आम्ही परत पुन्हा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र एकत्र करून परत मोठे आंदोलन करणार आहे. ह्याच्यापूर्वी धरणे केले, मोर्चे काढले, परत आणि असे अनेक आंदोलने वेगवेगळ्या संघटनांनी केले, पण आता सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही एक आंदोलन आज केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे बंद उपोषणे असे आंदोलन आम्ही करणार आहोत, टप्प्याटप्प्याने करणार आहोत.